आपल्याला जर अशा प्रकारचं करप्शन, इनएफिशियन्सी ही सगळी संपवायची असेल तर याचं उत्तर डिजिटायझेशनमध्ये आहे. आणि म्हणून मी दोनच दिवसापूर्वी या संदर्भातली एक बैठक घेतली आणि या उपनिबंधक कार्यालय जेवढे आहेत त्या सगळ्यांना आणि सहकार सचिव आणि सहकार आपले आयुक्त यांना सांगितलेलं आहे की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये या सगळ्या सेवा एंड टू एंड डिजिटली त्यांनी दिल्या पाहिजे. कन्व्हेयन्स करता कोणीही ऑफिसला जाणार नाही. कन्व्हेयन्सची सगळी प्रक्रिया ही त्या ठिकाणी झाली पाहिजे, नोंदणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे, सुनावणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे, बोर्डाची प्रक्रिया झाली पाहिजे. या जेवढ्या प्रक्रिया या ठिकाणी कराव्या लागतात या सगळ्या प्रक्रिया आता ऑनलाईन करण्याच्या संदर्भातली आपण निर्देश दिलेले आहेत. आणि दुसरं टार्गेट त्यांना दिलं आहे की पहिल्या टप्प्यात ऑनलाईन आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आता मेटासोबत एक करार केलेला आहे, ज्या करारामध्ये आपण व्हॉट्सअप गव्हर्नन्स आणतो. म्हणजे आपल्या जेवढ्या सेवा आहेत या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनतेला उपलब्ध करून देणार आहोत. कारण अनेक वेळा लोकांना व्हॉट्सअप वापरता येतो पण ऑनलाईन जाता येत नाही. आणि त्या संदर्भात आपण आता व्हॉट्सअपवर ही देखील सेवा देतो आहोत की एखाद्याला पैसे भरायचे असतील तर तो व्हॉट्सअपवरनं भरू शकेल. त्यामुळे त्यांना मी सांगितलं की तीन महिन्यात ऑनलाईन आणायचं आणि सहा महिन्यामध्ये या सगळ्या सेवा व्हॉट्सअप गव्हर्नन्सच्या थ्रू उपलब्ध करून द्याव्यात, अशा प्रकारचं सांगितल्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन हे कमीत कमी होईल आणि त्यातनं जो काही आज अशा प्रकारच्या घटना घडतात त्या घटना होणार नाही. दुसऱ्या याचा फायदा असा आहे की कोणी जर जाणीवपूर्वक अडवून ठेवलं तर आपल्याकडे डिजिटल फुटप्रिंट उपलब्ध असेल. आमचा तर प्रयत्न असा आहे की हळूहळू या सगळ्या गोष्टी या मुवमेंटच आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या, म्हणजे कोणालाही समजेल की मला कोणी अडवून ठेवलेलं आहे आणि कोणाचंही अकाउंटेबिलिटी त्या ठिकाणी करता येईल. दुसरा जो विषय आपण सांगितला की मजूर संस्थांच्या संदर्भात किंवा सुशिक्षित बेरोजगार, जरूर ते पडताळून पाहण्यात येईल. केवळ एकच आपल्याला गोष्ट सांगतो की आपल्या ज्या मजूर संस्था आहेत याचे अध्यक्ष हे मजूर असले पाहिजेत असं अपेक्षित आहे, पण ते मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरतायत, त्याच्यामुळे त्याचाही कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल की मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरणारे मजुरांचे अध्यक्ष आले कुठनं? त्यामुळे कुठेतरी या संस्थाही खरोखर मजुरांच्या संस्था होत असतील तर त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तथापि मजूर संस्था आणि बेरोजगार संस्थांच्या संदर्भात आपली जी नियमावली आहे पीडब्ल्यूडी विभागाला सांगण्यात येईल, त्यांनी त्याचं नव्याने वर्किंग करावं आणि कामगार विभागालाही सांगण्यात येईल की मजूर संस्थांचा जे काही दुरुपयोग होतोय तो दुरुपयोग त्या ठिकाणी कशा प्रकारे खऱ्या मजुरांची संस्था करता येईल अशा प्रकारचा.
नमस्कार मित्रांनो, ए आयच्या पद्धतीने आपला महाराष्ट्र डिजिटल होणार आहे. आता ते कशा पद्धतीने, तर व्हॉट्सअपवर तुम्हाला घरबसल्या सर्व डॉक्युमेंट बनवता येणार आहे. व्हॉट्सअपवर एक मेसेज केल्यानंतर तुम्हाला सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट घरबसल्या बनवता येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणतीही तक्रार व्हॉट्सअपद्वारा नोंदवता येणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका व तुमच्या व्हॉट्सअपद्वारा तुम्हाला सगळे डिजिटल कामं करता येणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला जास्तही पैसे द्यावे लागणार नाही, फक्त गव्हर्नमेंट फी लागणार आहे. धन्यवाद.